भारतात संसदीय लोकशाही आहे, त्यामुळे इथं पंतप्रधान पदाचा चेहरा निवडणुकीआधी जाहीर केलाच पाहिजे असं काही नाही. तरी देखील पंतप्रधान मोदी आपल्या प्रत्येक प्रचार सभेत इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे यावर भाष्य करतात. त्यांच्या भाषणात इंडिया आघाडीवर टीका करताना ते इंडिया आघाडी one year one P M या फॉर्म्युल्यावर काम करत असल्याचं सांगतात. एका वर्षी एक पंतप्रधान, दुसऱ्या वर्षी दुसरा पंतप्रधान असं करत पाच वर्षात पाच पंतप्रधान असतील तर देशाचं कसं होणार असा प्रश्न पीएम मोदी करतात. भाजपनं याआधीच पंतप्रधान मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित केलेला आहे. त्यांच्या विरोधात इंडिया आघाडी पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित का करत नाही असा सवाल देखील भाजपकडून वारंवार केला जातोय. पण पंतप्रधान मोदी आणि भाजपच्या या टीकेला आता स्वतः शरद पवारांनी उत्तर दिलंय. शरद पवारांनी नक्की काय म्हटलंय आणि खरंच इंडिया आघाडीनं निवडणुकीआधी किंवा नंतर पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित करायचं ठरवलंच तर त्यामध्ये कोणत्या नेत्यांचा समावेश असू शकतो, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर ते पाच वर्षात पाच पंतप्रधान करणार असं वक्तव्य पंतप्रधान मोदी प्रत्येक सभेमध्ये करतायत असा प्रश्न पत्रकारांनी sharad pawar यांना विचारला होता. त्यावर उत्तर देताना पवारांनी त्यांनी म्हणजे पंतप्रधान मोदींनी हा जावाई शोध कुठून लावला असा प्रतिप्रश्न केलाय. पुढे याबाबत बोलताना पवार असं म्हणालेत की पंतप्रधान पदाबाबत चर्चा झाली नाही किंवा विचारही झाला नाही. काही लोक म्हणतात की मग तुमचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण, तुम्ही निवडणुकीला कसं सामोरं जाणार? याबाबत बोलताना पवारांनी एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीचं उदाहरण दिलंय. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान झालेले मोरारजी देसाई यांना कोणीही प्रोजेक्ट केलं नव्हतं. मात्र निवडणूक झाल्यानंतर जनता पार्टीचे सर्वजण एकत्र आले आणि त्यांनी मोरारजी देसाई यांचं नाव पुढं केलं. त्यामुळं आज जे सांगतायत की पंतप्रधान पदाचा चेहरा नाही त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही. निवडणूक झाल्यानंतर आमची जी इंडिया आघाडी आहे त्यांना पुरेशा जागा मिळाल्या तर आम्ही एकत्र बसून लोकांना जो हवाय त्याची पंतप्रधान म्हणून निवड करतील. ज्यांची निवड होईल त्यांना पूर्ण सहकार्य देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल, जे पूर्ण पाच वर्ष चालू शकेल. त्यामुळे त्यांना जे दिवा स्वप्न पडतंय की दर वर्षाला पंतप्रधान बदलतील हे सगळं त्यांच्याच डोक्यातून निघालेली एक कल्पना आहे. असा कोणताही विचार आमच्या डोक्यात किंवा मनात नाही अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली आहे. पण जेव्हा इंडिया आघाडीची स्थापना झाली तेव्हा पंतप्रधान पदासाठी कोणाकोणाची नावं चर्चेत होती आणि त्यामागे नक्की कोणती कारणं होती? तर यामध्ये सर्वात आधी नाव घेतलं पाहिजे ते म्हणजे ज्यांनी इंडिया आघाडीच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली त्या नितीश कुमार यांचं. नितीश कुमार लालू प्रसाद यादव यांचा राजद, काँग्रेस आणि लेफ्ट यांच्या पाठिंब्यावर बिहारचे मुख्यमंत्री होते. असं सांगितलं जातं की लालू प्रसाद यादव यांना नितीश कुमार यांना केंद्रात पाठवून स्वतःचे सुपुत्र तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री करायचं होतं. पण नितीश कुमार केंद्रात कसे जाणार, तर त्यांना त्यांच्या पंतप्रधान होण्याच्या स्वप्नाची आठवण करून देण्यात आली. त्यानंतर लालू प्रसाद यादव यांच्या माध्यमातून नितीश कुमार यांनी दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला राहुल गांधींची भेट घेतली. त्यानंतर राहुल गांधींनी नितीश कुमार यांना विरोधी पक्षातील सर्वांनाच एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी सांगितलं.
त्यानंतर नितीश कुमार यांनी भारत भ्रमण करून देशभरातील सर्वच प्रमुख विरोधी पक्षातील नेत्यांची म्हणजे स्टॅलिन, पिनराई विजयन, के सी आर, sharad pawar, उद्धव ठाकरे, नवीन पटनायक, mamata banarji, हेमंत सोरेन, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल अशा सर्वांची भेट घेतली. त्यांना भाजप विरोधात एकत्र येण्याचं आवाहन केलं. त्यानुसार इंडिया आघाडीची स्थापना झाली आणि पहिली बैठक झाली पाटण्यामध्ये. जून दोन हजार तेवीस मध्ये पार पडलेल्या बैठकीत देशभरातील पंधरा पक्षांनी हजेरी लावली होती. त्यामुळे नितीश कुमार यांना सर्वच पक्षांना एकत्र आणण्याचं फळ मिळेल आणि त्यांना इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं जाईल असं बोललं जात होतं. मात्र तसं काही घडलं नाही आणि अखेर इंडिया आघाडीच्या निर्णय क्षमतेला कंटाळून नितीश कुमार यांनी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये भाजपसोबत जाऊन पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यामुळे त्यांचा पत्ता आता कट झालेला आहे. त्यानंतर इंडिया आघाडीच्या दिल्लीतील एका बैठकीत mamata banarji आणि अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेसचे अध्यक्ष Mallikarjun kharge यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढं केलं होतं. मात्र Mallikarjun kharge यांनी याला स्पष्ट नकार दिला होता. दलित समाजातून येणारे Mallikarjun kharge पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील तर देशभरातील दलित समाज इंडिया आघाडीच्या पाठीशी उभा राहू शकतो. तसंच आम्ही एका दलित नेत्याला पंतप्रधान पदावर बसवणार आहे याचा इंडिया आघाडीला प्रचारात देखील वापर करता येऊ शकतो असा केजरीवाल आणि mamata banarji यांचा विचार होता. पण खरगे यांनी याला स्पष्ट नकार देत पंतप्रधान पदाबाबत निवडणुकीनंतर निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट केलं होतं. केजरीवाल आणि mamata banarji यांनी खरगे यांचं नाव पुढे करण्याची खेळी राहुल गांधी यांना पंतप्रधान पदाच्या रेसमधून बाहेर करण्यासाठी होती असं देखील बोललं जातं. कारण इंडिया आघाडीत पंतप्रधान पदाची चर्चा राहुल गांधी यांच्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही. त्यामुळे राहुल गांधी हे देखील पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये होते असं म्हणायला काही हरकत नाही. याशिवाय mamata banarji आणि केजरीवाल यांना देखील पंतप्रधान होण्याच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा आहेत. दोन हजार चौदा मध्ये तर अरविंद केजरीवाल यांना आम आदमी पक्षानं पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित करून टाकलं होतं. केजरीवाल यांनी नरेंद्र मोदींच्या विरोधात लोकसभा देखील लढवली होती. त्यानंतर दिल्ली आणि पंजाब अशा दोन राज्यात त्यांची सत्ता असल्यामुळं त्यांचा दावा मजबूत असल्याचं बोललं जात होतं. मात्र मद्य धोरण घोटाळ्यात अटक झाल्यामुळं त्यांच्या शक्यतेवर प्रश्नचिन्ह आहे. mamata banarji या पश्चिम बंगालसारख्या मोठ्या राज्याच्या तीन टर्मच्या मुख्यमंत्री आहेत. बॅनर्जी यांच्या पक्षाकडे इथं तीन टर्मपासून स्पष्ट बहुमत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाचे बावीस खासदार निवडून आले होते. त्यामुळं एक यशस्वी मुख्यमंत्री आणि प्रादेशिक पक्षाच्या नेत्या म्हणून त्यांची चांगली ओळख आहे, ज्याची त्यांना पंतप्रधान पदावर दावा करण्यासाठी मदत होऊ शकते. पण आता इंडिया आघाडीचे जे पंतप्रधान पदाचे इच्छुक होते त्यापैकी नितीश कुमार भाजपसोबत गेलेत, mamata banarji इंडिया आघाडीच्या बाहेर राहून निवडणूक लढवतायत, तर अरविंद केजरीवाल जेलमध्ये आहेत. त्यामुळे इंडिया आघाडीला पुन्हा एकदा नव्यानं पंतप्रधान पदाचा शोध सुरू करावा लागणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर संधी आलीच तर इंडिया आघाडीमध्ये पंतप्रधान पदासाठी पहिली संधी मिळू शकते ती म्हणजे काँग्रेसला. कारण इंडिया आघाडीतील काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे ज्याचं देशभरात संघटन आहे. काँग्रेसकडे अजूनही एकोणीस टक्के वोट शेअर टिकून आहे. याशिवाय इंडिया आघाडीत सर्वाधिक म्हणजे जवळपास तीनशे जागांवर काँग्रेस लढतोय, त्यामुळे सर्वाधिक जागा जिंकण्याची शक्यता देखील त्यांचीच आहे.
इंडिया आघाडीमधील पक्षांचा विचार केला तर दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसनं सर्वाधिक पंचावन्न जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे निवडणुकीनंतर संधी आलीच तर पंतप्रधान पदाचा उमेदवार हा काँग्रेसचाच असेल. त्यानंतर काँग्रेस राहुल गांधी यांना संधी देतं की Mallikarjun kharge यांना, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गेल्या तीस वर्षातील गांधी घराण्याचा इतिहास पाहिला तर ते स्वतः सत्तेच्या बाहेर राहून त्यांच्या नियंत्रणातील असलेल्या एखाद्या काँग्रेस नेत्याला संधी देण्याची शक्यता अधिक आहे. आघाडीच्या सरकारमध्ये काँग्रेसच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवाराला समर्थन देऊन प्रादेशिक पक्ष महत्त्वाची खाती आपल्या पदरी पाडून घेऊ शकतात. प्रादेशिक पक्षांचा उमेदवार असेल तर त्यांना काँग्रेसचा पाठिंबा मिळू शकतो, पण इतर प्रादेशिक पक्ष त्याला विरोध करू शकतात. यानंतरचं नाव आहे mamata banarji यांचं. mamata banarji आत्ताच्या स्थितीला इंडिया आघाडीच्या बाहेर असल्या तरी त्यांची लढत ही भाजपसोबत आहे. त्यामुळे त्या कधीही पुन्हा इंडिया आघाडीत येऊ शकतात. तीन टर्मच्या मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांना प्रशासनाचा प्रचंड मोठा अनुभव आहे. याशिवाय प्रादेशिक पक्षांमध्ये सध्याच्या स्थितीला सर्वाधिक जागा जिंकण्याची क्षमता फक्त त्यांच्याकडेच आहे. बंगालमध्ये लोकसभेच्या एकूण बेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांनी बावीस जागा जिंकल्या होत्या. विविध ओपिनियन पोलनुसार यावेळी देखील टीएमसी पक्ष वीस ते बावीस जागा जिंकण्याची शक्यता आहे. त्यामुळे निकालानंतर संधी उभी राहिलीच तर पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये त्या नक्कीच आघाडीवर असतील. याशिवाय विविध पक्षातील नेत्यांसोबत mamata banarji यांचे उत्तम संबंध आहेत. त्यामुळे इतर प्रादेशिक पक्ष देखील त्यांच्या नावाला समर्थन देऊ शकतात. mamata banarji यांच्यानंतर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत असलेलं नाव असू शकतं ते म्हणजे तमिळनाडूचे मुख्यमंत्री m k staline यांचं. स्टॅलिन देखील गेल्या चार वर्षापासून तमिळनाडूमध्ये स्पष्ट बहुमताने सत्तेत आहेत. इंडिया आघाडीपैकी दोन हजार एकोणीसला त्यांनी काँग्रेसनंतर सर्वाधिक म्हणजे तेवीस जागा जिंकल्या होत्या. यावेळी देखील तमिळनाडूमध्ये तिरंगी लढत झाली आहे. त्यामुळे डीएमके पक्ष वीस पेक्षा जास्त जागा जिंकण्याची शक्यता विविध ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आली आहे. तसंच इंडिया आघाडी तमिळनाडूत सर्वच्या सर्व एकोणचाळीस जागा जिंकेल असं देखील ओपिनियन पोल सांगतात. तसं झालं तर स्टॅलिन यांना नक्कीच संधी असू शकते. मात्र त्यांच्या नावाला उत्तरेतील नेत्यांची पसंती असेल का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्यानंतर इंडिया आघाडीत कोणत्याही नावावर एकमत झालं नाही तर एका व्यक्तीच्या नावावर सर्वच पक्षांचं एकमत नक्कीच होऊ शकतं. ते नाव म्हणजे sharad pawar. sharad pawar हे इंडिया आघाडीतलं सर्वात ज्येष्ठ नेत्यांपैकी एक आहेत. सहा दशकाहून मोठी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. महाराष्ट्र राज्याचे अनेक वेळा मुख्यमंत्री, केंद्रीय संरक्षण मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री यासारखी महत्त्वाची पदं त्यांनी सांभाळलेली आहेत. त्यामुळे त्यांचा प्रशासन सांभाळण्याचा अनुभव देखील मोठा आहे. पण त्यांच्या समोर सर्वात मोठी अडचण आहे ती म्हणजे त्यांचा पक्ष लोकसभेच्या फक्त दहा जागा लढवतोय. त्यापैकी किती निवडून येतील याबाबत बरीच शंका आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसला एक्केचाळीस जागा युतीनं जिंकल्या होत्या. मात्र यावेळी sharad pawar महायुतीच्या खासदारांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी करू शकले आणि महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून आणू शकले तर त्यांच्या नावाचा नक्कीच विचार केला जाऊ शकतो. एकोणीसशे शहाण्णव मध्ये फक्त सेहेचाळीस खासदार असलेल्या जनता दलाचे एच डी देवेगौडा पंतप्रधान झाले होते. त्यामुळे राजकारणात अशक्य असं काहीच नसतं असं म्हणतात. शरद पवारांचा एकंदरीत राजकीय इतिहास पाहिला तर संधी आलीच तर ते ही गोष्ट देखील जुळवून आणू शकतात याबद्दल अनेकांना विश्वास वाटतो.
तुम्हाला काय वाटतंय, निवडणुकीनंतर संधी आलीच तर इंडिया आघाडीत पंतप्रधान पदाची संधी कोणाला मिळू शकते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.